सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि या कथेचं नाव मी मनीषावरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता या स्टोरीचं नाव चेंज करू शकत नाही, सॉरी. तर आता लग्नाची तारीख ठरली तसा विजयचा जीव थोडा भांड्यातच पडला, कारण आता ती म्हातारी मंजूची आई इतर कोणालाच मंजू देणार नव्हती. आता फक्त मंजुश्री फक्त त्याचीच होणार होती. मग विजय पुन्हा त्याच्या कर्मभूमीत आला. त्यानं पुन्हा खिडकीतून पाहिलं तर तिची कबड्डीची प्रॅक्टिस तशीच सुरू होती. उन्हात खेळून खेळून रंग थोडा काळवंडलेला होता आणि त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. या मूर्ख मुलीला किती सांगावं की खेळू नको, पण तिला तर काही फरक पडत नाही. आता एक काम करतो, तिला या गेममधून काढून टाका असंच म्हणतो. म्हणून विजय कॉलेजवर गेला आणि तिच्या पी टी टीचरना भेटला आणि म्हणाला, तिला या टीममधून काढून टाका. आणि ते महिला कॉलेज होतं. मॅडम म्हणाल्या, का? ती खूप चांगली प्लेअर आहे, तिच्याशिवाय आमची टीम बनणारच नाही. विजय म्हणाला, मॅडम आता लग्न जवळ आलं आहे आमचं आणि बरं नाही दिसत ते, मुलींनी गेम खेळायची काय गरज आहे. आता त्या मॅडम थोड्या डॅशिंग होत्या, मुलींचं स्वातंत्र्य, स्वावलंबन वगैरे वगैरे विषयावर भाषण ठोकायच्या. मग त्या म्हणाल्या, विजय सर, तुम्ही शिक्षक असून असं बोलताय? तुम्ही तुमच्या स्वतःच्या होणाऱ्या बायकोला शिकवताय, शिक्षण देताय, म्हणून तुम्हाला आम्हाला तुमचा अभिमान वाटत होता आणि तुम्ही चक्क असं बोलताय होय? विजय थोडा खजील झाला आणि मनात म्हणाला, आता या मॅडमला कसं सांगू की तिने इथं सगळ्यांसमोर अशा मांड्या दाखवलेल्या मला चालणार नाही. तिनं बेडरूममध्ये माझ्यासोबत किती पण कबड्डी खेळू दे, कुस्ती खेळू दे, ते पण रोज मी तयार आहे, पण इथे चार चौघात नको. तिचं नखसुद्धा कुणाला दिसू नये असं त्याला वाटायचं. आणि झालं की मॅडम त्यालाच बोलल्या, उपदेशाचे चार डोस त्यालाच पाजले आणि तो मार्गसुद्धा खुंटला. मंजुश्री तर काही ऐकणारच नव्हती, त्यामुळे तिला सांगून काहीच उपयोग नव्हता. मग फायनली त्यांच्या मॅसेज सुरू झाल्या. मंजुश्री हातात भाला घ्यायची, थाळी घ्यायची आणि शिकाऱ्यासारखी खेळायला निघायची. ती तिच्या मैत्रिणींच्या घोळक्यात असायची. तसा T shirt, half sport pant, वर बांधलेले केस आणि घामानं भिजलेली मंजू असा तिचा अवतार असायचा. तो रस्ता नेमका त्याच्या क्लासवरून जायचा आणि तो तर गॅलरीत उभा राहून तिला बघायचा आणि त्याला प्रचंड तिचा राग यायचा. आणि नशीब एक गोष्ट तरी चांगली झाली की ती त्याच्या नजरेसमोरच आहे, नाहीतर याची तिच्या काळजीनं रात्रीच्या रात्री जागून किती ॲसिडिटी वाढली असती काय माहीत.
ती खेळ चांगला खेळते म्हणून त्याला अजिबात तिचा अभिमान वाटला नाही. पेपरमध्ये पहिली आली, जास्त मार्क पडले की अभिमान वाटायचा, पण येथे ती खेळते, खाली वाकते, पळते, कबड्डी खेळताना किती किती मुव्हिंग असतात बॉडीच्या आणि तिच्या त्या गोऱ्या मांड्या, हे सगळं इतर सगळेजण तिच्याकडे बघतात. आवडीने खेळ बघायला येणारे थोडेसेच असतात, पण मुलींना बघायला येणारे आणि त्यांची उघडी शरीरं बघायला येणारे भरपूर असतात. आता एकाच वेळी मुलांच्या आणि मुलींच्या मॅचेस सुरू असायच्या, पण सगळ्यात जास्त गर्दी मुलींच्या मॅचेसला असायची. आणि ती का असायची हे सांगायला नको. मग विजयसुद्धा गेला कुतूहलानं बघायला, ती कशी खेळते गेम हे बघण्यासाठी. आणि नेमकं त्याच्या ओळखीचे एक सर त्याला भेटले आणि तो तोंड लपवूनच पळून आला. उगीच कोणीतरी बघायचं आणि माझी बायको इथे गेम खेळते आणि तिला तशी बघून ते काय काय इमॅजिन करतील अशी शंका घेऊनच तो परत आला. आणि झालंही तसंच. त्याचा रूम पार्टनरचं झोपताना म्हणाला, यार विजू, तुझी बायको खूप चांगली कबड्डी खेळते बरं का. विजय म्हणाला, काय तू बघायला गेलतास तिला? तो मित्र म्हणाला, नाही रे, मी नव्हतो गेलो, पण माझा एक मित्र सांगत होता. आणि झालं, विजयला पुन्हा टेन्शन आलं. आता ही बातमी सगळीकडे पसरली म्हणजे मंजूच्या गेम्सचं सगळीकडे कौतुक होत असणार आणि त्याचबरोबर तिच्या शरीराचं सुद्धा कौतुक होत असणार. आणि मुलं पुरुष किती फाजील बोलतात याविषयी माहीत आहे ना? खूपच तगडा पीस आहे, किती चिकनी आहे, किती तंग तिची तंगडी कशी गोरीपाण आहे, इथं इतकी मस्त खेळते तर रात्री किती चांगली खेळत असेल रे, वा कशी पकडली बघितलं का, मग रात्रीची पकडापकडी आणि धराधरी लय मस्त होणार बघ हिच्यासोबत, वगैरे वगैरे. असं किती घाणेरडं बोलतात गेम बघणारी मुलं आणि पुरुष. खेळताना मुली उड्या मारतात आणि मग त्यांच्या छातीची होणारी हालचाल आणि त्यांच्या बमची सेक्सी हालचाल होते. हे सगळं मुलांना बघायला आवडतं, कारण इथे जितकं मुलींना मनसोक्त बघता येतं तसं कुठेच बघता येत नाही. आपण गेम बघतोय असं दाखवायचं आणि उगीच मुलींना न्याहाळायचं. त्या बिचाऱ्या त्यांच्या त्यांच्या गेममध्ये असतात. कुठे टी शर्ट सरकला, कुठे पॅन्ट स्कर्ट सरकली, कुठे केस विस्कटले, इकडे लक्ष नसतं त्यांचं. पण या मुलांचं लक्ष मात्र नेमकं हवं तिथंच जातं. आणि हे सगळं विजयला माहीत होतं, कारण तो सुद्धा एक पुरुषच होता. आता बायकोचं कोणालाही नखसुद्धा दिसू नये म्हणून काळजी घेणारे आणि तिला खेळताना बघून लोक तिच्या बॉडी पार्टविषयी काय विचार करतील अशी काळजी करणारे हे सत्यवादी, खूपच प्रामाणिक आणि साळसूद विजयराव सुद्धा कधी कधी कॉलेजला वगैरे असताना हेच करून आले होते. पण आता बायकोवर जेव्हा अशी वेळ आली आणि स्वतःची बारी आली हे सगळं फेस करण्याची, तेव्हा कसं बायकोला लपवून ठेवावं वाटत होतं. यालाच म्हणायचं स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तो सुद्धा कॉलेजला असताना हे सगळं करतच असणार, करत असणार नाही तर याच्यासारखा वात्रट मुलगा हेच करून आलाय. पण आता कोण कोणाला सांगतं की आम्ही असं असं मुलींच्याबद्दल बोलत होतो, हो की नाही? हे सगळं सिक्रेट असतं मित्रामित्रांचं.
आणि कमी जास्त प्रमाणात प्रत्येक पुरुषाच्या बाबतीत हेच असतं. स्वतःची आई, बहीण, मुलगी तेवढी सेफ राहावी, तिच्याकडे कोणी बघू नये, पण आपण मात्र इतरांच्या मुलीकडे, बायकोकडे, बहिणीकडे वखा वखा घाणेरड्या नजरेनं बघायचं. तेव्हा नाही असं वाटत की त्यांना की ही सुद्धा कोणाची तरी बहीण आहे, बायको आहे, मुलगी आहे, आपण नको बघायला. पण तिथे मात्र फक्त नेत्रसुख हवं असतं ना. मग आता त्याचा मित्र तसंच म्हणाला आणि विजयला आलं की टेन्शन. इथे त्यानं फक्त तिच्या गेम्सचं कौतुक केलंय, पण नक्कीच विजयच्या पाठीमागे तिच्या प्रत्येक अवयवाचं कौतुक केलं असणार अशी त्याला खात्रीच होती. कारण चोराच्या वाटा चोरालाच माहीत असतात, बरोबर ना? त्यात त्याचा तो मित्र खूप फाजील होता. जेव्हा मंजू पुण्याला होती तेव्हा तो तिला वहिनी म्हणायचा आणि जेव्हापासून त्यानं इथे येऊन मंजूला पाहिलं तसा तो तिला डायरेक्ट मंजूच म्हणायचा. विजयनं त्याला किती वेळा सांगितलं की तिला वहिनी म्हण, पण नाही. तो म्हणायचा, अरे माझ्यापेक्षा ती किती लहान आहे, मग तिला मंजूच म्हणणार. म्हणून विजयला त्याचा विशेष असा राग यायचा. कधी कधी म्हणायचा, विजय आज सुट्टी आहे, चल मंजूला घेऊन आईस्क्रीम खायला जाऊया, ज्यूस प्यायला जाऊया, तिला आपल्या रूमवर बोलव ना. आणि विजय त्याला टाळायचा. त्याचे बाकीचे सगळे मित्र सहकारी तिला मॅडम म्हणायचे किंवा वहिनी म्हणायचे आणि हा एकटाच मंजू म्हणायचा, तिचा नवरा असल्यासारखा हक्कानं. आणि विजयला त्याचा खूप राग यायचा. मग आता मंजुश्रीची कबड्डीची मॅच लागली. एकाच वेळी दुसरीकडे खो खोची पण मॅच लावली. आता मंजुश्री दोन्हीकडे होती म्हणून तिची खो खोची मॅच थोडीशी लेट करूया असं आधी आणि आधी कबड्डीची लावूया असं ठरवलं. मॅच जिंकत जिंकत मंजुश्रीची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचली. तिच्या टीममधल्या सगळ्याच मुली बेस्ट होत्या, पण मंजुश्री धाडशी होती म्हणून तिला कॅप्टन केलं होतं. आणि मंजुश्री आता रेड टाकायला गेली आणि कबड्डी कबड्डी म्हणत ती वाघिणीसारखी चौफेर नजर फिरवत रेड टाकत होती. विरोधी टीमचा सगळा कोरस एका हाता बाजूने दाबत होती आणि तिची रेड आली की सगळेजण दबकून मागे मागे सरकायचे, कारण तिचे लांब सडक हात कधी एखाद्याच्या खांद्याचा, कधी त्याच्या डोक्याचा किंवा गालाचा निशाणा साधून परत यायची हे त्यांचं त्यांनाच कळायचं नाही. आणि हमखास पॉईंट मिळायचाच. आणि त्याहीपेक्षा जास्त पॉईंट असायचे ते म्हणजे बोनसचे. मंजुश्रीची रेड म्हणजे बोनस हमखास. आणि सारखा एकच माणूस पाठवतात रेडला म्हणून विरोधी टीम तक्रारसुद्धा करायला लागली, पण अर्थातच त्यांचं कोणी ऐकलंच नाही. मग आता यावेळी मात्र विरोधी पक्षाकडून रेड टाकायला एक मुलगी आली आणि इथे मात्र डिफेन्स करताना मंजुश्री थाय कॅच करण्यात म्हणजेच मांडी पकडण्यात एकदम एक्सपर्ट होती. ती हळूच खाली बसायची आणि जसा रेड टाकणाराचा पाय तिच्या नजरेच्या टप्प्यात यायचा तशी ती तिच्या दोन्ही पायाला मिठीच मारून पडायची.
आणि समोरचा जायबंदी होऊन जायचा. मग आता तशीच ती विरोधी पक्षातली मुलगी आताही रेड टाकायला आली आणि मंजुश्री हाताची साखळी करून पळत होती. आणि जसा तिचा अंगठा कसा काय कुणास ठाऊक राम जाणे, पण फोल्डच झाला आणि तिची अंगठ्याची शिरच तुटली आणि रडका रक्ताची चिळकांडी उडाली. आणि हे चक्क मंजुश्रीला नव्हे कोणालाच माहीत नव्हतं. लाल मातीत लाल रक्त मिसळत होतं, त्यामुळे काहीच कळलं नाही. साधारण एक पन्नास साठ सेकंद तरी तिचं रक्त तसंच चिळकांडी उडून प्रेशरनं वाहत होतं. आणि विश्रांतीसाठी सगळे बसले आणि एका मुलीचं लक्ष गेलं आणि ती म्हणाली, अगं मंजू, हे बघ तुझ्या पायाला काय झालं. तेव्हा तिचंही लक्ष गेलं. ताबडतोब डॉक्टरसुद्धा आले आणि ते म्हणाले, हिची तर शीर तुटली आहे, आता ही खेळू शकत नाही. पण मंजुश्रीला दुखत नव्हतं त्यावेळी. ती म्हणाली, नाही, गेम फक्त काही मिनिटांचा आहे आणि मी खेळणार आहे. तिच्या प्राचार्यासुद्धा म्हणाल्या, अगं मंजू, अशी कशी खेळणार तू, जास्तच रक्त जाईल. तर डॉक्टरांना ती म्हणाली, आत्तापुरतं तुम्ही काहीतरी करा, मग नंतर मी बघेन, गेम संपला की दवाखान्यात जाईन, पण मी जाणार नाही हे सगळं झाल्याशिवाय. आता तिच्या टीममधल्या सगळ्या मुली हवालदिल झाल्या होत्या. मंजू इथून गेली की आपण हरलो हे त्यांना माहीत होतं. मंजू पण गेलीच नाही आणि लवकर मॅच सुरू झाली. पुन्हा मंजुश्री खेळली, पण थोडी सावकाशच खेळत होती. पण शेवटी तिची टीम जिंकली आणि सगळ्यांनी जल्लोष केला. कारण ती सोबत असणं खूप महत्त्वाचं होतं, जरी कमी खेळली तरी. आणि विजेतेपदाची ढाल घेऊन सगळे कॉलेजला गेले. तिच्या एक दोन मैत्रिणी तिच्यासोबत थांबल्या आणि तिला हॉस्पिटलला घेऊन गेल्या. किती अभिमान वाटत होता तिचा तिच्या प्राचार्य मॅडमना, हे आता विचारायलाच नको. इतकी धाडशी आणि धीराची, शिवाय मानसिकरित्या संतुलित मुलगी पहिल्यांदाच पाहिली. इथे जर दुसरी एखादी असती तर लगेच रडत बसली असती, मला काय झालंय म्हणून. पण शीर तुटलेली असताना सुद्धा मैदानातून पळून न जाता टिकून राहणं हे एका बेस्ट कॅप्टनचं लक्षण असतं. हे काय साध्यासुध्या व्यक्तीचं काम नाही, असं त्या म्हणाल्या. आणि पुढचे दोन वर्ष मंजुश्रीचं कौतुक करताना त्या थकत नव्हत्या. कॉलेजमध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला त्या हाच किस्सा सांगायचा तिचा. आणि झालं, मंजूला अंगठ्याला टाके पडले आणि तिथून सुद्धा अडीच किलोमीटर चालत आली. आता काय म्हणावं या पोरीला. मैत्रीण म्हणाली, मंजुश्री रिक्षा करूया का, माझ्याकडे आहेत पैसे. मंजुश्री म्हणाली, नको, त्यातले निम्मे तुला द्यावे लागतील मला रिक्षाचे पैसे. आणि आता हॉस्टेलमध्ये जाऊन काय करायचंय, झोपायचंच आहे ना, त्यापेक्षा चालत जाऊया निवांत हळूहळू. इतकी कंजूस होती मंजुश्री. मग ती चालत गेली आणि आता मात्र सकाळी उठून तिला खूप त्रास व्हायला लागला. खूप पाय दुखायचा, भिंतीला धरून धरून चालावं लागायचं.
टॉयलेट, बाथरूम, कॉलेज सगळं ती कसंबसं करायची. पाय भिजू द्यायचा नाही, आंघोळसुद्धा नीट करता येत नव्हती. कुणाशी पटत नव्हतं जास्त, खडूस होती ना, त्यामुळे कोणी जास्त हेल्प करत नव्हतं तिची आणि तिनंही कधीच कुणाची अपेक्षा केली नव्हती. अशा कठीण प्रसंगातूनच ती उभा राहायला शिकायची आणि माणसं ओळखायला शिकायची. पण ही गोष्ट मात्र तिने विजयला सुद्धा कळवली नाही आणि तिच्या आईला सुद्धा कळवली नाही. एवढं लागलंय तरीही हिला काहीच वाटत नव्हतं. साधं सर्दी झाली तरी मुली फोनवर रडायच्या, श्वास घेता येत नाही असं घरी सांगायच्या. आणि ही पोरगी इतकं मोठे टाके घातलेले असूनही गप्प होती. मग एक दिवशी मंजुश्रीच्या गावचा मुलगा त्या शहरात आला होता शेतातली कलिंगड विकायला. आणि तिची आई म्हणाली होती, मंजुश्रीला पण कलिंगड दे. म्हणून तो हॉस्टेलवर आला तिच्यासाठी कलिंगड घेऊन. आणि मंजुश्री त्याला लंगडताना दिसली. मग त्याला कळलं. त्यानं तिला कलिंगड दिलं आणि पुन्हा घरी जाऊन तिच्या आईला सगळं सांगितलं. आणि आईचं काळीज हादरलं. लग्न इतक्या जवळ आलंय आणि हिनं काय करून घेतलं असं तिला वाटलं. आणि तिनं लगेच विजयला फोन केला आणि म्हणाली, तुम्हाला काही कळतं की नाही? पोरीला इतकं लागलं आणि तुम्ही आम्हाला सांगितलं का नाही? विजय म्हणाला, अहो मलाच माहीत नाही. तिची आई म्हणाली, मग तुमचं लक्ष कुठं आहे? तुमच्या ताब्यात आहे ना ती? मग तुम्हाला काहीच कसं माहीत नाही? आणि विजय मनात म्हणाला, दोघी माईलेकी अति शहाण्या आहेत. आता तुझ्या लेकीला मी सारखं भेटायला गेलो की लेकीला पण राग येतो, लेक लगेच आईला फोन करते आणि आई मला फोन करून झापते. मग मी कशाला जाऊ तिला सारखं सारखं भेटायला? गेलो तरी पंचायत आणि नाही गेलो तरी पंचायत, मलाच ओरडतात. पण आता हे ऐकून विजयसुद्धा हादरला. आता त्याला या गोष्टीची कल्पनाच नव्हती. किती जवळ आहे तो तिच्या, पण कसं काय त्याला माहीत नव्हतं. पण ती खेळायला गेली म्हणून त्यानंही तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि रागात तिचं तोंडही बघायचं नाही लवकर असं ठरवलं होतं. मंजुश्रीच्या आईच्या बोलण्याचा विजयला रागच आला आणि म्हणाला, दोघीही मायलेकी डोक्यावर पडलेल्या आहेत. खेळायला जाऊ नको म्हणालं तर ती गेली आणि आई घालत लागून घेतलं, मग मी काय करू? तरीही त्याचा जीव राहीना आणि विजय तिला भेटायला गेला. आता तिकडे हॉस्टेलमध्ये सगळ्या मुलीच असल्यामुळे पुरुषांना पायरीवर चढून यायला अलाउड नव्हतं. तिने गाऊनवर ओढणी घेतली आणि तीच लंगडत लंगडत एका पिलरला पकडून त्याच्याशी बोलत उभा राहिली. तो तिला म्हणाला, म्हणालो होतो ना खेळायला जाऊ नकोस, तरी गेलीस म्हणून असं झालं. आणि मंजुश्रीला आता राग यायचा. कुठल्याही गोष्टीचं कारणीभूत कोणाला तरी किंवा एखाद्या वस्तूला धरलं की तिला राग यायचा. होणाऱ्या गोष्टी या होतच राहतात, मग एखाद्याला किंवा एखाद्या घटनेला ब्लेम करून उपयोग नसतो. मग ती म्हणाली, तुमची जीभ काळी आहे का? नाही म्हणजे तुमचंच खरं होतंय म्हणून म्हटलं.
आणि त्याला राग आला आणि म्हणाला, अजून पण शहाणपणा सुचतच आहे का? माझं नाही ऐकलं की काय होतं कळलं ना? आणि मंजुश्री म्हणाली, तुम्ही मला भेटायला आले आहात का टोमणे मारायला आले आहात? वर्ल्ड रेकॉर्ड करेल हा माणूस टोमणे मारण्यात. आणि झालं, पुन्हा ही टॉम अँड जेरी इथे सुरू झाली. बाकीच्या मुली ऐकतील म्हणून हळूच तोंडातल्या तोंडात पुटपुटणं सुरू होतं. तो म्हणाला, आता दवाखान्यात जायचं आहे का? खूप दुखतंय का? चल तुला नेतो. आणि ती म्हणाली, नाही नको, कारण माझं पोट भरलं आहे. त्या असेच टोमण्यांनी सजलेली चौकशी पाहून. आणि त्याला तर आता टेन्शनच आलं आणि म्हणाला, सहा मे पर्यंत हिचा पाय नीट झाला तर बरं, नाहीतर कसं करायचं? लंगडी मुलगी गळ्यात पडली म्हणून माझ्या घरी सगळे म्हणतील लोक मला काहीतरी. मग त्यानं तिच्यासाठी खाऊ आणला होता आणि तो तिला दिला आणि निघून गेला. तिनं तो खाऊ बघितला तर काही फळं होती, बिस्किटचे पुडे होते आणि मलाईचे पेढे होते. आता आजपर्यंत तर असले पेढे कधी खाल्लेच नव्हते आणि पहिल्यांदाच मलाईचे पेढे खाल्ले आणि आयुष्यभर आवडायला लागले. मग आता एप्रिलचं रणरणतं ऊन होतं ते. तिला बँकेत जायचं होतं महत्त्वाचे डॉक्युमेंट द्यायला आणि सही करायला. तिच्याशिवाय पर्यायच नव्हता. तर ही वेडपट आणि कंजूस मुलगी रिक्षा न करता तशीच गेली चालत. आणि आता पायात चप्पलसुद्धा घालता येत नव्हती, तरी असल्या उन्हात अनवाणी गेली. काय म्हणावं हिला. बरं विजय तिथेच आहे हाकेच्या अंतरावर, पण त्यालासुद्धा म्हणाली नाही की मला सोडा तिथं नेऊन. एका पायात चप्पल घालता येत नव्हती म्हणून दुसऱ्या पायात घालणं योग्य नव्हतं, म्हणून दोन्ही पायांनी अनवाणी गेली. आणि खूप खूप अतोनात कष्ट सोसण्याची तिच्याकडे तयारी असायची, कारण लहानपणापासून तिला या सगळ्यांची सवय होती. काळी कुळकुळीत तेल ओतल्यासारखी तळपणारी डांबरी चटाचट पायाला भाजायची, पण हिच्या चेहऱ्यावर मात्र कसलंच दुःख वाटत नव्हतं. बँकेचं काम करून ती तशीच लंगडत डांबरीवर आली आणि नेहमी विजयला दिसली नेमकी विजयला दिसली. आणि त्याला तर आता तिच्या खाडकन मुस्काडीतच द्यावी वाटत होती. इतका राग आला होता त्याला तिचा. हा कसला हट्टीपणा आणि कसली मगरुरी, कशाचा हिला इतका गर्व आहे असं त्याला प्रश्न पडला. एका शब्दानं तरी म्हणावं की मला सोडा, आता लग्न होणारच आहे, तरीही इतका माज आहे हिला, असं तो सगळं म्हणाला, पण सगळं मनात ठेवलं. पण विजय ज्याला तिचा गर्व, माज, मगरुरी समजायचा तो तिचा स्वाभिमान होता. मंजुश्री सगळं सहन करेल पण तिच्या स्वाभिमानाला लागलेला धक्का सहन करणार नव्हती. आणि कुणी तिची इतकी काळजी करावी हे तिला मंजूर नव्हतं आणि सवय पण नव्हती. लहानपणापासून ती अशीच स्वतःच्या स्वतःच्या जीवावरच मोठी झाली होती. तो तिला म्हणाला, तू मला फोन का नाही केला? आणि ती म्हणाली, पुन्हा तुम्ही मला टोमणे दिले असते, माझं ऐकलं नाही म्हणून असं झालं आणि शेवटी मलाच फोन केला ना मदतीसाठी, म्हणून नाही फोन केला, आणि मला सवय आहे या उन्हाची. विजय रागात म्हणाला, तुला सवय असेल पण मला नाही आवडणार माझ्या बायकोने इतका त्रास सहन केलेला.
आणि आता तिच्यासमोर फक्त गाडी घेऊन उभा राहिला. आणि त्याचं ते शेवटचं वाक्य ऐकून आता ती गुपचूप बसली त्याच्या गाडीवर. कारण आता जसजसं लग्न जवळ येईल तसतसं तिचा स्वतःवरचा हक्क कमी होणार होता आणि त्याचा तिच्यावरचा नवरा म्हणून हक्क वाढत होता. आणि हे मात्र तिला मंजूरच होतं. मात्र लग्नाच्या आधी काहीच हक्क नाही असं तिला वाटायचं. मग त्यानं तिला हॉस्टेलवर सोडली आणि तिला हात जोडून म्हणाला, इथून पुढे जर काही हवं असेल तर मला सांग, मी आणून देतो, नाहीतर मी घेऊन जाईन तुला, समजलं का? तरीही ती गप्प. तो पुन्हा म्हणाला, अगं तुझ्याशी बोलतोय, समजलं का? आणि यावेळी ती नुसती मुंडी हलवून म्हणाली, समजलं समजलं. मग आता असेच काही दिवस गेले. त्याने इथेच कोल्हापुरात त्यांच्या पत्रिका छापल्या मुलाकडच्या आणि कौतुकाने तिला एक सॅम्पल दाखवायला आणलं आणि मला कसं वाटलं? तिनं त्याच्यावरून चिरंजीव विजय ची सौखा मंजुश्री यांचा शुभविवाह या अक्षरावरून नजर फिरवली आणि गुपचूप त्याच्या हातात दिली. आता गावाकडे दोन्ही घरी लग्नाची तयारी सुरू होती. भांडी खरेदी करणं, बस्ता बांधणं आणि हे दोघे मात्र इकडेच होते त्यांच्या कर्मभूमीत. मग आता त्याच्या मनात होतं बस्ता बांधायला जायचं. त्याचे मित्र म्हणायचे, विजय अरे नवरा नवरीचे कपडे काढले की नाही? मग तो म्हणायचा, जाणारच आहे नवरीला घेऊन नवरा नवरीचे कपडे काढायला. मग दोघांनी एकत्र जायचं बसमध्ये, बस्ता बांधून पुन्हा यायचं, मग येताना पुन्हा रात्र होणार, तिचं डोकं माझ्या खांद्यावर असणार वगैरे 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 अशी त्यानं स्वप्न पाहिली नेहमीसारखी. त्याला आता स्वप्न बघायला बंदी नव्हती बरं का, पण त्याचं स्वप्न पूर्ण करायचं की नाही हे मंजू मॅडमच्या हातात होतं. आणि साड्या म्हणजे मंजूचा जीव की प्राण आहे असं त्याला वाटलं. मग तो तिला म्हणाला, बस्ता बांधायला जायचं का? चल मी निघालो आहे. आणि ती म्हणाली, मी येणार नाही. तो म्हणाला, अगं आपल्या लग्नाची खरेदी आहे, मग तुझ्या साड्या लग्नाचा शालू ते तुला सिलेक्ट करावे लागणार हो ना? ती म्हणाली, मला त्याची गरज वाटत नाही. विजय म्हणाला, अगं सगळ्या मुली किती पुढे पुढे करतात खरेदी करायला आणि तू का अशी करतेस? मंजू म्हणाली, सगळ्या म्हणजे मी नाही, मला कशाही साड्या असल्या तरी चालतील, माझा अभ्यास बुडतोय. आणि तिने आईला फोन केला आणि म्हणाली, आई तुझ्या चॉईसनं माझ्या साड्या घे, माझ्यासाठी भांडी पण तूच घे, तू जे कपडे सिलेक्ट करशील ते मी घालेन. आणि झालं, इथे पण विजयरावांचा मूड ऑफ झाला. या मुलीनं पुन्हा सुरुंग लावला त्याच्या स्वप्नांना एकत्र प्रवास करण्याच्या. ही मुलगी मनापासून लग्न करते की नाही हेच त्याला कळेना. मग तिच्या आईनं तिला फक्त अडीच हजाराचा शालू सिलेक्ट केला. पण आता कसं असतं ना, साडी वीस हजाराची असो किंवा अडीच हजाराची, जिला घालायची आहे ती जर सुंदर असेल तर त्या साडीचं काय घेऊन बसता. आणि पहिलीच मुलगी अशी पाहिली जी असा हावरटपणा न करता आईला खरेदी करायला सांगत होती. तर अशी ही शॉपिंगसाठी आळशी असलेली मंजू पुढे आयुष्यभर विजयराव तिच्यासाठी टिकलीपासून तिला सगळं आणत होते आणि तिची प्रत्येक गोष्टीचं सिलेक्शन तेच करत होते, हे आता आपल्याला माहीतच आहे. आणि विजय पुन्हा म्हणाला, गावंढळ अडाणी मूर्ख, पण सगळं मनातल्या मनात. सहा तारखेला मलाही घोडा लागणार आणि हिच्या आईला सुद्धा घोडा लावणार.
मग तरीही विजय तिला रागात टोमणा मारत म्हणाला, मला सांग, इतर मुलींना स्वतःची खरेदी स्वतःच करायची असते आणि तुला मात्र तुझी आई आणि भावाने केलेली खरेदी कशी काय आवडते? हे जरा विचित्र नाही का? आणि आपली हुशार मंजू लगेच टिट फॉर टॅट करत म्हणाली, आता आईनं आणि भावानं बघितलेला आणि पसंत केलेला नवरा मला आवडून घ्यावा लागेल ना? मी काही बोलले का? गप्पच बसले ना? मग साड्या का नाही आवडणार? आणि साड्या तरी काय हो, वर्षा दोन वर्षात फाटतील आवडले नसले तरी. पण नवरा कितीही नाही आवडला तरी आयुष्यभर जाणार आहे ना, त्याचं काय करायचं? तसं आत्तापर्यंत तिला नावं ठेवणारे आणि खरेदीची अक्कल नाही म्हणणारे विजयराव तिच्या त्या बस्त्याला न जाण्याचा आणि आईलाच साड्या सिलेक्ट कर म्हणण्याच्या निर्णयाचा रिस्पेक्ट करत अळीमिळी गुपचिळी करून बसले आणि म्हणाले, छान आहे बरं का तुझा निर्णय साड्यांचाही आणि नवऱ्याच्याही बाबतीत. आणि आता आयुष्यभर असंच यांचं चालणार होतं. एक चोर तर दुसरा चोरावर मोर, एकाचा शह आणि दुसऱ्याचा काटशह. आणि आता मनीषा मॅडमची खरेदी ऐकायची का? पुढच्या भागात ऐकूया. आणि विजयरावांना मंजुश्रीच्या मामानं बस्ता बांधताना कसं दमवलं ते पण ऐका. आणि सगळ्यांना प्लीज प्लीज अशी विनंती आहे माझी की कृपया व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या तिन्ही चॅनलचं प्रमोशन करत चला, कारण हे सगळे व्हिडिओ बनवताना खूप त्रास होतो आणि व्ह्यूज त्या मानानं खूप कमी येतात. मेहनतीच्या मानानं तसे व्ह्यूज पण आले पाहिजेत ना, असं वाटतं, बाकी काही नाही. नाहीतर मी कधीच तुम्हाला सबस्क्राईब, शेअर आणि वगैरे वगैरे म्हणतच नाही करा. तर सो प्लीज व्हिडिओ शेअर करा. Thank you.